नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो मात्र करा विसरू नका. पाहता मित्रांनो, गर्दी दिसते का बाजारामध्ये? हे बघा, पूर्ण बाजार मोकळा मोकळा आहे. पूर्ण बाजार, माल पण जास्त नाही आणि नाही माणसाची खरेदीसाठी बी गडबड नाही. काय सांगितले मला?
त्याची 55.
55,000. दातावर कडदातावर.
आलाय. हे कडदातच आहे यांची.
त्यांचे कडदाताच आहेत.
1.55. 55.
1,55,000. बरं, त्यांचे पुढचे
त्यांची 1.85. 85.
1,85,000. हे जुळक किती वर्षाचे असते रे?
काय म्हणले?
जुळक किती वर्षाचे असते?
एक वर्ष. 1.85.
हे सुट्टा कोणाचा आहे?
यांचंच आहे आपलं. त्याची 55.
कितीला ऐकला ह्यो?
55.
55ला. सांग रे नंबर सांग.
86 68 99 30 68.
ठीक आहे. कुठं बांधलेत रे बैल तुझे?
हे काय हेच आहे.
हे घेतलेस का तो? कोणत्या बाजारात जाणार आता हे?
पाथरी.
पात्री. तर राहा उभा, उभा राहा पुढं. होत नाही करता पकड. बोल तुझं नाव आणि मोबाईल नंबर बोल.
इम्रान शेरपुरे.
Imran Sheru Qureshi. Mobile number?
7721 94 40 89.
हा. कोणत्या बाजारात जाणार आहे?
पाथरी.
पात्रीला जाणार. तर पाहताय मित्रांनो, पात्री बाजारात जाणार आहेत बैल. जर कोणी त्या साईडचे असतील नक्कीच याला कॉन्टॅक्ट करा व बैल जोड खरेदी करा.
चार पुत्र हाणून तरी का?
हो काका, यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला 90, घ्यायला 85.
90. कडदात?
हा, सहा दात काढतात.
सहा दात कडदात आहेत. बरं, 85ला होते ना फिक्स. हे दातावर कसे, दुसरे आहेत का चौशे?
दुसरे.
गाडी फिडी कामाला?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहेत.
सगळ्या.
बरं, ह्यांचे काय सांगितले?
1.25.
1,25,000 सांगायला. व्यवहारात समजा कमी जास्त होईल. पलीकडची बी आपल्या वालीच आहे ना?
हे
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.10.
1,10,000. ते बी समजा कमी जास्त होईल.
हा.
नंबर सांगा काका.
98 60 10
98 60 10 91 96.
91 96.
ठीक. पाहताय मित्रांनो बाजार. चल दे, चल दे वागा तुझं काम तू.
व्यापारी किती आणलेत बैल आज?
चार होते, दोन दिले, दोन राहिले.
राम राम. दोन राहिले का? हे दोन राहिले का? हे जोड आहे काय? बर बर. काय यांची सांगा, काय सांगा? 21 व्यवहारात समजा कमी जास्त होईल. तर पाहता मित्रांनो, शिंग साळणं चालू आहे बैलांची. थोडी जवानी ती बैलाला शिंग साळल्यानंतर आहे का नाही,
हो मग.
कवळे दिसतात व चांगला गोडपणा येतो बैलाला, त्याच्यामुळं शिंग केले जातात. हे जोड आहे त्याचा. तर पाहता मित्रांनो, आजचा बाजार एकदम मोकळा साकळा हिरापूरचा बाजार. बाजारामध्ये मित्रांनो चालता येत नसते, इतकी गर्दी असते. व्हिडिओ शूटिंग देखील करता येत नाही, इतकी गर्दी असते बाजारामध्ये. आज बघा मोकळा साकळा एकदम आहे ना, गिराईक नाही जास्त, काय नाही काय नाही. माल बी काय लयच जास्त आलाय अशातला भाग नाही. काय सांगितले यांचे? राम राम. काय सांगितले?
यांची 1.10.
1.10. ह्यांचे 1.40.
त्यांची 1.40.
आज किती आणले होते? 5. इकडचा एक आहे का? त्याचे काय सांगितले?
35.
35. गिरायक काय म्हणतंय?
मागे ते 31 35 लागले.
गिरायक जरा कमी वाटायला. नंबर सांगा.
70 66 27 54 74 74.
70 66 27 54 74. ठीक. तर दिलेल्या नंबरवरती मित्रांनो कॉल करा आणि खरेदी करू शकता या बैल जोड. हो, नागरकोचे किती आहे यांचे?
त्याचे 65.
65. हे जे
त्याचे 71.
71. या जोडीचे मधल्या
त्यांचे 1.55.
1,55,000.
हो, गॅरंटीड एकदम टायरची.
टायरच्या गॅरंटी देत.
हो, लेकराला मारलं तरी जिम्मेदार.
लेकराला मारलं तरी जिम्मेदारी वापस.
हो.
बरं, हे निळ्या शिंगाचं?
त्याचे 45.
पलीकडचं?
55.
ते जोडी कशी दातावर कसे आहेत म्हणले हे?
6 7 8.
6-6 दात आहेत. ह्यांचे काय सांगा?
35.
1,35,000. बरं, गिरायक काय म्हणतंय?
मागे ते कमी जादा कमी जादा.
कमी जादा कमी जादा मागत आहेत.
हो.
गिरायक बरं आहे का बाजारामध्ये?
बरं, थोडं कमी जादा आहे पावसामुळे.
पावसामुळे कमी जादा आहे थोडं, हाता काढल्यामुळं पावसाने.
हो.
बरं, नंबर सांगा.
87 88 82 11 32.
हां, ठीक आहे. सांगितलेल्या किमतीमध्ये फरक पडन.
सांग ना कमी जास्त चालला व्यवहार.
देऊ कमी जास्ती करून या म्हणा, गिरेकाला लावून द्या इकडं.
70-70 हजारला जोड, कोणती बी घ्या,
कोणते बी घ्या,
घ्या.
कोणती बी घ्या, 70,000ला जोड.
बाजारमध्ये कुणीच नाही घ्यायला सध्या मार्केट.
मार्केटमध्ये घ्यायलाच कोणी नाही, आहे का नाही? आपण मग 70ला देऊ, पण खरेदी करणार कोणी नाही.
जरा माल पावसामुळे लोक आले नाही.
हा हा
बघा ती बी.
हा हा हान बाब्या असं पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे. अरे हो, यांचे किती?
त्याचे 45.
45 गावरान. दात तर लावलेत, चार चार दात धरलेले गाडीला.
4-4 दात. गाडी चालू.
बर, त्याचे कशाचे?
पैसा 4 दात.
चार दात आहे. त्याचे काय सांगितले?
40,000.
40.
सौद्याला बसला कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. धरलेलं आहे का ते कशाला?
हा, पक्का चालू कामाला सगळे.
कामाला. बरं, नंबर सांग.
9158 14 142.
हां ठीक. आज किती आणले होते?
आज पाच आणले होते, सात आणले सगळे. तिकडे दोन इकडे दोन.
हे हरणे कसे आहेत दातावर?
हरणा जुळे आहेत दादाला.
जुळलेले आहेत. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 95.
95,000. बर, पलीकडच्या खोंड फायनल द्यायचीच किंमत, निवांत आहे.
द्यायचे द्यायचे ते फायनल. हा,
पलीकडचे गोऱ्याचे
ते विकले ते 90ला.
90ला विकले. दातावर कसे होते?
दोन दोन दात.
दोन दोन दात. ठीक. तर पाहताय मित्रांनो, असा बाजार चालू आहे सध्या. सध्या मार्केट काय म्हणतंय बाजाराचं?
मार्केट चालू, मार्केट चांगले, मार्केट माल चांगले बरे.
बरं आहे का जरा? चांगलं आहे. ठीक. काय आणलं रे आज इम्रान? हे आणले काय? लय मोठे आणले असतो तो. किती याचे गोऱ्याचे किती? 25. या दुईची जोड आहे का सुट्टी सुट्टी आहेत?
नाही, सुट्टी सुट्टी ती.
त्याचे किती अलीकडचे?
त्याचे 35,000.
35. पलीकडचे जे
त्याचे 30,000.
हे गिरमधलं आणि ते पलीकडच्या जोडीचे निवांत
त्याचे 35,000. हे मधल्याचे 28,000 रुपये.
28. त्याच्या पलीकडचं 40,000.
ते 40,000.
नंबर सांग.
7972 99 78 15.
7972 99 78 15.
ठीक आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, आहे का नाही?
अतिशय मोकळा सगळा बाजार आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा मात्र विसरू नका. चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. फेसबुक पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो कराय मात्र विसरू नका. लाईक करा आणि कमेंट टाकाय मात्र विसरू नका. चला धन्यवाद, भेटूया नवीन कोणत्या तरी व्हिडिओमध्ये.